आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, अ, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आजचा दिवस हा आपल्यासाठी एक खास दिवस आहे की आपण बघितलं की भारत आणि पाकिस्तानमधले जे संबंध होते ते मधल्या काळामध्ये प्रचंड तणावपूर्ण झाले होते. अशावेळी भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जी अ, एक धडक कारवाई केली होती, त्यामध्ये पाकिस्तान अजूनही त्यामधून सावरलेला दिसत नाही आहे. आणि ऑपरेशन सिंदूरची चर्चा संबंध देशभर होत असताना आपल्या भागामध्येही एक अ, असं व्यक्तिमत्व आहे की जे की बलवडे गावचे जावई आहेत आणि ग्लोबल इन्स्टिट्यूट ऑफ जे मॅनेजमेंट, हॉटेल मॅनेजमेंटचं जे हे आहेत आपले प्रशांत पवार सर, त्यांचे पाहुणे आणि विट्यातील एक अ, निरागस व्यक्तिमत्व म्हणून अरविंद भाऊ भोसले यांचे ते भाचे. आज आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करतोय. आत्ता आम्ही बघितलं की ऑपरेशन सिंदूरमध्ये हे स्वतः वैमानिक म्हणून काम करतायत. अनेक पुरस्कार त्यांनी मिळवलेले आहेत आणि विमान चालवायचं म्हटलं की वैमानिक कशा पद्धतीने चालवत असतील हे आपण आपल्या डोळ्यासमोर घेत असतो. तर आता ते व्यक्तिमत्व स्वतः होंडा सिटी चालवत आलेत. सर, नेमकं काय सांगाल, अ, विमान चालवताना आणि चारचाकी चालवताना काय फरक वाटतो तुम्हाला?
विमान अ, वर खाली पण जाऊ शकतं, चारचाकी एका रस्त्यावर जातं ना, तर ह्या हा फरक असतो.
हां.
पण अ, त्याच्यामध्ये पण अ, चालवण्यात कॉम्प्लिकेशन भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात की अ, अ, जसं की कंट्रोल्स खूप वेगळे वेगळे असतात आणि अ, चालवायचा प्रकार वेगळा आहे. It's acquired skill, it takes time, म्हणजे वेळ लागतो शिकायला तुम्हाला विमान चालवायला.
हां. सातत्यपूर्ण विमान चालवत तुम्ही मला वाटतं दहा वर्षानंतर प्रथम गावाकडे आलात, तर ही कार चालवताना असं काही मनात भीती वाटली नाही का?
हो. नाही नाही, रोड चा रोडवर गाडी चालवणं विमान चालवण्यापेक्षा जास्त डेंजरस आहे. हे स्टॅटिस्टिक्सनी प्रूव्ह केलेलं आहे. जास्त ऍक्सिडेंट गाडी चालवताना होतात, पण विमान चालवताना कमी होतात. हे स्टॅटिस्टिक्स आहेत असं आहे.
मूळ मुद्द्यावर येतो. अ, वैमानिक म्हणून आपण अ, म्हणजे तुम्हाला काय वाटलं की एक वैमानिक म्हणून आज अ, संरक्षण आपल्या वायुदलात जावं?
मी लहान होतो, इंजिनिअरिंग करत होतो दोन हजार चारमध्ये. तर तेव्हाच अ, फॉर्म होता, फॉर्म भरला. मग तिकडे गेल्यावर कळलं की मला बाबा हे वैमानिक पण बनायची संधी आहे. आणि मग अ, ब त्यावेळेला कारगिल जस्ट झालेलं होतं. तर मग देशासाठी काहीतरी करायची इच्छा होती. मग त्याच्यात मग अ, वैमानिक बनायचा चान्स मिळाला आणि पास झालो परीक्षा. मग मी बनलो दोन हजार चार.
सुरुवातीचा तुमचा अ, जो वैमानिक बनल्यानंतरचा प्रवास कसा होता, म्हणजे नेमकं काय सांगाल?
आम्ही अ, एअरफोर्समध्ये सगळ्यात आधी अ, एक विमान चालवतो, छोटं पिलॅटस म्हणून.
हं.
ते विमान चालवल्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दुसऱ्या विमानांशी चालवायला शिकतो. असं शिकत शिकत गेलो आणि मग माझं जे विमान होतं, मी एक अ, अँटोनॉव म्हणून विमान उडवतो. मग ते त्याच्यात रुजू झालो आणि मग देशभर ते विमान उडवलं मी. जवळपास चार हजार तास विमान उडवलं मी माझं ते.
बरं.
आणि मग आता त्याच्यानंतर वरच्या वरच्या पदावर जात जात आता मी ग्रुप कॅप्टन म्हणून रुजू आहे. आता मी अ, एका काय म्हणतात बॉर्डरवर एका टेक्निकल स्क्वॉड्रनला कमांड करतो.
आता अ, भारताची जी दोन विमानं आहेत त्याच्यामध्ये तेजस आणि राफेल, नेमकं काय अ, म्हणजे काय सांगाल नेमकं या विमानाबद्दल?
त्या विमानांबद्दल कमेंट करू शकत नाही मी ॲक्चुअली. हां, मला
प्रत्यक्षात ऑपरेशन सिंदूरमध्ये अ, म्हणजे कशा पद्धतीचं आपण म्हणजे काय कामगिरी केली?
आमची कामगिरी तर आता तुम्हाला टी व्हीवर सांगू शकत नाही आम्ही सगळे काय कामगिरी केली वगैरे. पण राष्ट्रपती आम्हाला पुरस्कार जरूर मिळालेला, तो तो गॅजेटमध्ये आलेला होता. तर तो होता. पण ॲ ॲक्चुअल कामगिरी सांगणं शक्य नाही आहे टी व्हीवर सगळ्या कामगिऱ्या असं.
भारत आणि पाकिस्तानमधील डिफरन्स तुम्हाला कसा वाटतो वायुदलामधील?
डिफरन्स कम्पेरेबल गोष्टींमध्ये होतो ना. आपण कम्पेरेबलच नाही.
अच्छा, कम्पेरेबल.
आपण फार सुपिरियर आहे. आपण फार चांगले आहोत त्यांच्यापेक्षा.
काय नेमकं सांगाल की आत्ताचं जे यंग जनरेशन आहे, अ, आज तुम्ही भारतीय वायुदलात गेल्यानंतर जी तुमची भावना आहे, आज यंग जनरेशनला तुम्ही नेमकं काय संदेश द्याल? आज देशासाठी काहीतरी करण्यासाठी अनेक युवक धडपडत आहेत, त्यांना नेमकं काय संदेश द्याल?
हो. आता या भागातले जे लोक आहेत ते सगळे जनरली आर्मीमध्ये जातात.
हं.
पण एअरफोर्समध्ये मला या भागातले लोकं जास्त सापडत नाहीत. कधीच भेटलेले नाही मला. एकदा दोनदा कोणी भेटले तर असतात.
हं.
या भागातल्या मुलांनी ॲक्चुअली वायुदलाकडे यायला पण हरकत नाही. महाराष्ट्रातले लोकं वायुदलामध्ये सगळ्यात कमी पर्सेंटेजमध्ये आहेत कंपेअर्ड टू पॉप्युलेशन.
हं, हं.
पण आपले मुलं जात नाहीत वायुदलात आणि लोकं म्हणजे असतं ना की या भागातले एवढी पॉप्युलेशन आहे तर इतके पर्सेंटेज मुलं तरी असले पाहिजे याच्यात.
हं.
पण आपलं पर्सेंटेज फार कमी आहे कंपेअर्ड टू यू पी, हरियाणा आणि ह्याचं उत्तर फक्त एकच आहे की आपले मुलं त्या परीक्षांनाच बसत नाहीत. तर याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे की यांना वायुदलात भरती होण्यासाठी संधी आणि इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे.
वैमानिक म्हणून भरती होण्यासाठीची भीती इथल्या तरुणांमध्ये दिसते की अ, कसं शक्य आहे? त्यांना वाटतं की हे अशक्य गोष्ट आहे की आपण वैमानिक होणं हे त्यांना स्वप्नवत वाटतं.
हं.
अ, नेमकं त्यांच्यासाठी काय सांगाल की जेणेकरून ते यासाठी प्रयत्न करतील?
काही श- अशक्य तर काहीच नसतं. अशक्य काहीच नसतं. तुम्ही परीक्षा द्यायची असते. परीक्षा अवेलेबल आहे आजकाल इंटरनेटवर, सगळे फॉर्म आणि सगळ्या गोष्टी असतात. बारावी पास असाल, एन डी एमध्ये जायचं आणि परीक्षा द्यायची. इंजिनिअरिंग केलेलं असेल, मॅथ्स सायन्स असेल, यू पी एस सीची परीक्षा द्यायची. परीक्षेत पास झाले, एस एस बी इंटरव्ह्यू आणि वैमानिक बना. इतकं सोपं आहे. म्हणजे वाटतं सांगायला स्टेप्स फार सोप्या आहेत, फक्त त्याच्याकडे आपल्या मनाचा हे खेळ आहे, तो क्रॉस करायचा असतं आपल्याला कॉन्फिडेंटली.
तरी एक अ, असं इमॅजिन वाटतं की तुम्ही अ, खरोखर विमान चालवता. आज भारतातील सगळ्या भागातून तुम्ही फिरला असाल.
सगळे भाग, सगळे एक एकूण एक भाग, सियाचीनपासून ते को कन्याकुमारी आणि सगळीकडे सगळीकडे फिरलेलो आहे.
हां? आता हे सगळं करत असताना आज अ, तुमच्यासोबत तुमच्या अर्धांगिनी आहेत आमच्या बलवडी गावच्या. नेमकं काय सांगाल, आज पती वैमानिक आहेत?
हां, ते तर खूपच प्राउड फील होते. अ, की अ, पण ते ॲडजस्टमेंट पण खूप करावे लागतात त्यांच्यासोबत राहणं म्हणजे. पोस्टिंग प्रत्येक दोन दोन वर्षांनी असते आणि अ, बस ते ॲडजस्ट करून पण एकदा काय राहायचं आहे आणि करायचं आहे आणि हे करतायत काम, तर सगळं काही होतं असं.
आता अ, ज्या वेळेला भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं त्यावेळेला मोहिमेवर हे जात होते, नेमकी काय भावना वाटली तुम्हाला आज अ, आपले पती अ, आज या युद्धामध्ये सहभाग घेत आहेत?
नाही, ते तर खूपच माहितीच पहिले तर मला माहितीच नव्हतं <chuckles> की ते गेले आहेत का काय.
माहितीच ना.
जेव्हा चालू झालं युद्ध वगैरे तेव्हा आम्हाला दुसऱ्यांनी सांगितलं की ते आहेत म्हणून. पण तसं काही नाही, आम्हाला आम्ही खूपच सिक्युअर एन्व्हायर्नमेंटमध्ये आम्हाला ठेवलेलं होतं. सगळेजण सेफ होते, असं काही नाही.
देशासाठी एक प्राऊड फील होत असेल तुम्हाला?
हो, खूपच. <chuckles>
तर आपण बघतोय की हे अ, बलवडी गावचे जावई म्हणजे आपल्याच भागातले आज ऑपरेशन सिंदूर की ज्याची चर्चा सबंध जगभर सुरू असताना आज ते इथं विट्यामध्ये आलेत आणि ते त्यांची स्वतःची कार चालवत आलेत. तर त्यांनी सांगितलं की इथल्या तरुणांनी वैमानिक होणं अशी कुठलीच अवघड गोष्ट नाही आहे. प्रत्येकानं त्यासाठी मनापासून ताकदीनं प्रयत्न केले तर वैमानिकपदी ते सहज म्हणजे अ, त्यामध्ये भरती होऊ शकतात आणि देशसेवेसाठी आपला योगदान आपले योगदान देऊ शकतात. तर आपण आज त्यांच्याशी चर्चा केली आणि एक वेगळं प्राऊड वाटलं की आज आपल्या देशाचं रक्षण करणारं हे व्यक्तिमत्व आपल्या भागामध्ये आले, त्यांचा सत्कार होतोय, हे आम्हालाही अ, एक अभिमानाची गोष्ट वाटली. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यातून एकच संदेश या इथल्या तरुणांनी घेतला पाहिजे की प्रत्येकानं फक्त आणि फक्त विमानसेवेमध्ये म्हणजे भारतीय वायुदलामध्ये भरती होण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न केले तर त्यांचं आयुष्य खरोखर सार्थक होईल. Abhijit Shinde, Prime News, Vita.